नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण मकर राशींच्या व्यक्तींसाठी इंग्रजी वर्ष 2025 हे कशा प्रकारे फले देईल, अर्थात मकर राशीच्या 2025 या वर्षाच्या वार्षिक राशी भविष्याचा आढावा घेणार आहोत. मकर राशीसाठी दिनांक 15 मे 2025 पर्यंत गुरुग्रह मकर राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. हा पंचम स्थानातील गुरुग्रह मकर राशीच्या व्यक्तींना शैक्षणिक प्रगती देणारा, अर्थात शैक्षणिक प्रगती साधणारा, तसेच संततीबाबत शुभवार्ता देणारा, त्याचप्रमाणे संतती योग देणारा, तसेच विवाह योग जुळवून आणणारा आहे. त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्यही देणारा हा गुरुग्रह आहे. तसेच हे पंचम स्थानातील गुरुचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा करेल. त्याचप्रमाणे हे पंचम स्थानातील गुरुचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल, अर्थात भाग्याची साथ या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगली राहील. व यानंतर दिनांक 15 मे 2025 नंतर डिसेंबर 2025 अखेर गुरुग्रह मकर राशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. हा षष्ठ स्थानातील गुरुग्रह मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देणारा आहे. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे हा षष्ठ स्थानातील गुरुग्रह मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये थोडेसे ताणतणाव निर्माण करणाराही आहे. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायामध्ये बदल घडवणारा हा गुरुग्रह आहे. त्याचप्रमाणे हा षष्ठ स्थानातील गुरुग्रह मकर राशीच्या व्यक्तींचा अनावश्यक खर्च वाढवणारा आहे. त्याचप्रमाणे मकर राशीचा स्वामी शनिग्रह दिनांक 29 मार्च 2025 पर्यंत मकर राशीच्या द्वितीय स्थानातून अर्थात कुटुंब स्थानातून भ्रमण करणारा आहे. हा शनिग्रह द्वितीय स्थानातील शनिग्रह मकर राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक समस्या देणारा आहे. तसेच आर्थिक समस्या निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह आहे. तसेच हा 29 मार्च 2025 दरम्यानचा साडेसातीतील शनिग्रह मकर राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुद्धा तक्रारी निर्माण करत आहे. यानंतर दिनांक 29 मार्च 2025 पासून मकर राशीच्या व्यक्तींची साडेसाती संपत आहे. अर्थात शनीचे भ्रमण तृतीय स्थानातून सुरू होईल. या तृतीय स्थानातील शनी ग्रहाच्या भ्रमणादरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. त्याचप्रमाणे या तृतीय स्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच नोकरी व्यवसायामधील त्रास दगदग कमी होईल. कौटुंबिक समस्या सुद्धा या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे राहुग्रह दिनांक 18 मे 2025 पर्यंत मकर राशीच्या तृतीय स्थानातूनच भ्रमण करत आहे. हा तृतीय स्थानातील राहुग्रह मकर राशीसाठी चांगले पाठबळ देत आहे. अर्थात हा तृतीय स्थानातील राहुग्रह मकर राशीच्या व्यक्तींना शत्रूच्या कारवाईवर प्रतिबंध करण्यासाठी मदत करत आहे. दिनांक 18 मे 2025 पर्यंत राहुग्रहाचे पाठबळ असल्याने मकर राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश मिळण्याची शक्यता आहे. तसेच या दरम्यान तृतीय स्थानातील राहू ग्रहाच्या भ्रमणादरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपला पराक्रम वाढल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या तृतीय स्थानातील राहू ग्रहाच्या भ्रमणादरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा चांगल्या संधी आल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मकर राशीच्या दिनांक 21 जानेवारी 2025 ते दिनांक 3 एप्रिल 2025 अखेर मंगळ ग्रह मकर राशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा सहाव्या स्थानातील मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींच्या शत्रूवर मात करणारा, अर्थात या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. नोकरी व्यवसायामध्ये पद प्रतिष्ठा लाभेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग येतील. अर्थात या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा चांगले होतील. त्याचप्रमाणे ज्या ज्या मकर राशीच्या व्यक्ती वैद्यकीय क्षेत्रात काम करत आहेत त्या व्यक्तींना या मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान चांगले आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे यानंतर दिनांक 7 जून 2025 पर्यंत मंगळ ग्रह मकर राशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा सप्तम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींना वैवाहिक समस्या निर्माण करणारा राहील. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदारशी मतभेद निर्माण झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक 7 जून 2025 ते दिनांक 28 जुलै 2025 या दरम्यान मंगळ ग्रह मकर राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करेल. हा अष्टम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण करणारा राहील व या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपला अनावश्यक खर्च वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे हा अष्टम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशीच्या व्यक्तींच्या सौख्याची हानी करणारा राहील. अर्थात या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचे कष्ट वाढतील. त्याचप्रमाणे यानंतर दिनांक 13 सप्टेंबर 2025 ते दिनांक 7 डिसेंबर 2025 या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना मंगळ ग्रहाचे सहकार्य लाभेल. अर्थात या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा उत्साह वाढेल. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य लाभेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगले सौख्य लाभेल. त्याचप्रमाणे सूर्यग्रह दिनांक 17 ऑगस्ट 2025 ते दिनांक 17 सप्टेंबर 2025 या दरम्यान मकर राशीच्या अष्टम स्थानातून सिंह राशीतून भ्रमण करणार आहे. हा अष्टम स्थानातील सूर्यग्रह मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करणारा तसेच आरोग्याच्या तक्रारी निर्माण करणारा राहील. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये अनपेक्षित बदलांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह दिनांक 27 जानेवारी 2025 ते दिनांक 31 मे 2025 या दरम्यान मकर राशीच्या तृतीय स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. हा तृतीय स्थानातील उच्च राशीतील शुक्रग्रह मकर राशीच्या व्यक्तींना चांगले सौख्य देईल. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना प्रवासाचे योग येतील व या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना प्रवासातून चांगले सौख्य लाभेल. अर्थात या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना वाहन सौख्य सुद्धा लाभेल. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य सुद्धा चांगले लाभेल. त्याचप्रमाणे दिनांक 27 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 7 मे 2025 या दरम्यान मकर राशीचा भाग्येश बुधग्रह तृतीय स्थानातून शुक्राबरोबर नीचभंग राजयोग करणार आहे. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ चांगली लाभेल. अर्थात हा कालावधी मकर राशीसाठी भाग्योदय करणारा राहील. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ सुद्धा होतील. अशा प्रकारे हे संपूर्ण 2025 हे वर्ष मकर राशीसाठी दिनांक 15 मे 2025 पर्यंत अर्थात या वर्षीचा पूर्वार्ध मकर राशीसाठी अत्यंत शुभ फलदायक आहे व यानंतरचा 15 मे 2025 ते डिसेंबर 2025 अखेरचा कालावधी मकर राशीसाठी मध्यम शुभ फलदायक आहे. अर्थात हे संपूर्ण वर्ष मकर राशीसाठी शुभफल देणारेच राहील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या ॲस्ट्रो फ्रेंड उद्धव या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.